कोट्यवधी रुपये खर्च करत नागरिकांच्या सोयीसाठी कल्याण स्टेशन परिसरात स्कायवॉक उभारण्यात आला. मात्र नागरिकांऐवजी स्कायवॉकवर फेरीवाल्यांचं अतिक्रमण झालंय. हा स्कायवॉक गर्दुल्ले, भिकारी, तृतीयपंथी आणि वेश्या व्यवसाय करणाऱ्या महिलांचा अड्डा बनल्याचं आता समोर आलंय. वेश्या व्यवसाय करणाऱ्या महिला आणि तृतीयपंथी स्कायवॉकवरून ये जा करणाऱ्या नागरिकांना पाहून अश्लील हावभाव करत असल्याचं सोशल मीडियावरील स्टिंग ऑपरेशनच्या माध्यमातून उघड झालं होतं. मात्र याची पालिकेनं किंवा पोलिसांनी कुठली दखल घेतली नसल्यानं स्कायवॉक नागरिकांसाठी असुरक्षित ठरू लागलाय. तसंच अनेक ठिकाणी स्कायवॉकच्या लाद्या निखळल्या, तसंच रेलिंगही तुटलेलं आहे. आणि या सगळ्या परिस्थितीची पाहणी करण्यासाठी झी मीडिया स्कायवॉकवर पोहोचलं आणि त्यावेळी इथल्या फेरीवाल्यांनी तिथनं पळ काढला. तसंच पोलीसही घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी वेश्या व्यवसाय करणाऱ्या महिलांना ताब्यात घेतलं.
सकाळी जेव्हा कल्याणवरनं आपण निघू इकडनं कामाला जायला किंवा संध्याकाळी परत यायला, या टायमाला एवढी रश असते इकडे की चालायला धक्काबुक्कीशिवाय दुसरा काय मार्ग नाही. हा मिनी मॉल टाईप हा पूर्ण परिसर झालेला आहे. कल्याण ईस्ट आणि वेस्टला जो स्कायवॉक तयार केलेला आहे त्याला कोणाच्या भरोशी ठेवलेला आहे, त्याच्यासाठी जे रात्री संरक्षण हवं ते संरक्षणही भेटत नाही आहे.